ठरलं तर मग मालिकेच्या एपिसोडच्या सुरुवातीला अर्जुन आणि सायली त्यांच्या हनीमूनसाठी निघाले आहेत. चैतन्य त्यांना सोडण्यासाठी येतो. मोठ्या अवघडलेल्या परिस्थितीमध्ये ते तिथून निघतात. कारण कल्पना सायलीला अष्टपुत्र सौभाग्यवती भवचा आशीर्वाद देते. स्मिताला जाता जाता पुन्हा एकदा सायलीला हनीमूनवरून घाबरवते. अखेर सगळ्यांचा निरोप घेऊन ते निघतात. दरम्यान प्रिया अर्थात खोटी तन्वीही त्यांच्या मागोमाग माथेरानसाठी जायला निघते. तिने घरी ती राजस्थानला स्टडी टूरला जात असल्याचं सांगते. जातानाही ती रविराज आणि विपुल यांचे आभार मानण्याचे नाटक करते. दरम्यान काही वेळाने कुसुमताई सुभेदारांच्या घरी सायलीला भेटण्यासाठी येते. तेव्हा तिला समजतं की सायली आणि अर्जुन हनीमूनसाठी गेलेत. हे ऐकून तिच्या रागाचा पारा चढतो, पण ती राग चेहऱ्यावर न दाखवता तिथून तातडीने निघून जाते. अंगणात पोहोचेपर्यंत ती सायलीला फोन करून तिची शाळा घेते. सायलीला ती विचारते की ते लोक नेमके कुठे पोचले आहेत आणि आहात तिथे थांबायला सांगते. तेवढ्यात कल्पना तिथे येते आणि सांगते कुसुमला सांगते की सायलीकडून चुकून तुम्हाला सांगायचं राहून गेलं असेल, पण हनीमूनचं सरप्राईज पॅकेज तिने अर्जुन सायलीला दिलं आहे. दुसरीकडे प्रिया आणि अस्मिता त्यांचा हनीमून बिघडवण्याचा प्लान करतात. प्रिया अर्जुन सायलीच्या मागोमाग माथेरानला जाण्यासाठी निघालेली असते. त्याचं लग्न खोटं आहे यासाठी त्यांना पुरावा शोधायचा असतो. अस्मिता तिला सावध राहण्याचा सल्ला देते, कारण ती ज्या हॉटेलमध्ये जाणार आहे ती अर्जुन अस्मिताच्या वडिलांच्या मित्राचं आहे. दरम्यान महिपतच्या डोक्यात भलतंच काहीतरी शिजत असतं. त्याने अर्जुनचे वडील प्रताप सुभेदारला बिझनेसमध्ये पैसे गुंतवलेले असतात. या गोष्टीचा फायदा घेत अर्जुनला कोंडीत पकडण्याची त्याची योजना असते. साक्षी त्याला समजवते की त्याने आता काहीही करू नये. प्रिया आणि ती अर्जुनविरोधात कारस्थान रचत आहेत. तेव्हा महिपत म्हणतो की त्यांनी काही केलं तरी शेवटचा वार तोच करणार. दरम्यान हनीमूनसाठी निघालेले अर्जुन सायली कुसुमताईने सांगितल्यामुळे वाटेतच थांबतात. तिथे पोचल्यावर आधी ती दोघांची शाळा घेते. आल्या आल्याच ती विचारते की लाज विकून खाल्ली आहे का? सायली समजावते की त्यांनी खूप प्रयत्न केला, पण आईसमोर त्यांचं काहीच चाललं नाही. चैतन्यलाही ती ऐकवते. कुसुम आणि अर्जुन यांच्यात नेहमीप्रमाणे शाब्दिक बाचाबाची होते. शेवटी सायली तिला समजावते की जर तिने या प्रकारावर चिडचिड केली तर घरी सर्वांना त्यांच्या लग्नाचं सत्य समजेल आणि याचा परिणाम त्यांच्या केसवर होईल. शेवटी कुसुम तयार होते, पण ती अर्जुनला तंबी देते की त्याने सायलीपासून दूर राहावं. पुढील एपिसोडच्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आले आहे की अर्जुन दिसेनासा झाल्याने सायली त्याला हाक मारत असते. तेवढ्यात अर्जुन तिच्यासाठी घोडा घेऊन येतो आणि सांगतो की तो तिला आज माथेरान दर्शन घडवणार आहे. शिवाय दुसऱ्या दिवशी तलावाशेजारी उभ्या असणाऱ्या सायलीचा तोल जाऊन ती पाण्यात पडणार असते. तेवढ्यात अर्जुन तिला वाचवतो. त्यावेळी त्यांच्यातील रोमॅन्टिक क्षण पाहायला मिळणार आहे.